आज या ठिकाणी कोल्हापूरकरांच्या दृष्टीनं एक आनंदाचा क्षण आहे असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आपण जाणता, 2019ला कोल्हापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आणि कोल्हापुरातील सर्व रस्ते धुवून गेले. अर्थात जसं नाना कदमनी सांगितलं त्याप्रमाणे 260-62 कोटीचा हा प्रकल्प आपण महानगरपालिकेच्या वतीनं ठराव करून राज्य शासनाकडे त्याची मागणी केली होती. पण 2-3 वर्ष झाले तरी हा प्रकल्प काय पूर्ण झाला नव्हता. ज्या वेळेला विधानसभा 2019च्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेच्या निवडणुकीनंतर सन्माननीय त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी मला सांगितलं की ज्या पद्धतीनं तुमच्याकडे आज राज्य नियोजन मंडळाचं कार्याध्यक्षपद आहे ते पद कायम आपल्याकडे ठेवण्यात येत आहे. त्यावेळेला मी परत एकदा कोल्हापूर शहराच्या जिल्ह्याच्या दृष्टीनं जे काही महत्वाचे प्रकल्प होते याविषयी राज्य शासनाकडे मागणी केली आणि यातला हा एक प्रकल्प होता. खरं म्हणजे 2019च्या विधानसभेच्या निवडणुकानंतर माझा पराभव जरी झाला तर मी सातत्यानं या प्रकल्पाविषयी सन्माननीय तत्कालीन नगरविकास मंत्री आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे मागणी करायचो की याविषयी आपण बैठक आयोजित करून तातडीनं हा प्रकल्प आपण मार्गी लावावा, कारण कोल्हापूर शहरात जिल्ह्यामध्ये रस्ते अत्यंत वाईट परिस्थितीत आहेत, लोकांना फार अडचणींना सामोरं जावं लागतं. पहिल्यांदा मिटिंग लावण्याचा प्रयत्न केला पण कोल्हापूर जिल्ह्यातील एक नेत्यानं त्याला विरोध केला. दुर्दैव आहे कोल्हापूरचं. परत एकदा मी मिटिंग लावण्याचा प्रयत्न केला पण सगळं मीच करतो असं दाखवणाऱ्या एका नेत्यानं परत एकदा विरोध केला. पण तिसऱ्यांदा मी जिद्द केली आणि हा याविषयी बैठक लावण्यास सांगितलं आणि खऱ्या अर्थानं बांधवांना त्याला यश आलं. आणि तत्कालीन नगरविकास आणि सध्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यासाठी 100 कोटी रुपये मंजूर केले. मग त्यानंतर बऱ्याच ज्या काही मान्यता होत्या त्या घेतल्या. त्यानंतर आपल्याला माहित आहे मग टेंडर असेल, वर्क ऑर्डर असेल, पालकमंत्र्यांनी देखील. आणि मग त्यानंतर जास्त वेळ होतोय म्हणल्यावर आम्ही दोघांनी देखील मुख्यमंत्र्यांना विनंती केली की रस्ते सुरू होऊ द्या आणि रस्ते पूर्ण झाल्यावर मग आपल्या हस्ते आपण त्या ठिकाणी परत एकदा एक चांगला कार्यक्रम करूया. आणि मग त्यानंतर आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात या ठिकाणी होते, विकासाला सुरुवात होते. खरं म्हणजे मला यामध्ये एक ठाम मत होतं, या काही कायदेशीर प्रोसेस असतात त्या सुरू असतात, पैसे आले म्हणजे कुणाच्या बापाचे नसतात, ज्याला योग्य जी प्रोसेस असते त्या प्रोसेसच्या माध्यमातून जावं लागतं, सगळ्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण कराव्या लागतात. पण ज्या वेळेला या टेंडरची प्रक्रिया पूर्ण झाली, विकसकाला ज्यावेळी टेंडर दिलं गेलं, वर्क ऑर्डर दिली गेली, त्यावेळी मात्र मी एक बैठक महापालिकेमध्ये घेतली आणि ती घेणं फार गरजेचं होतं बांधवांनो. यामध्ये माझी भूमिका एवढीच होती की पूर्वी जी कामं झालेली आहेत, पूर्वी आपण पाहता नगररत्नांच्या माध्यमातून, IRBच्या माध्यमातून रस्ते झाले, पण त्या ठिकाणी युटिलिटी शिफ्ट कुठे गेल्या गेल्या, आणि मग नंतर सगळे रस्ते खोदावे लागतात, केलेल्या रस्त्यांचं नुकसान होतं. आणि म्हणून मी सूचना दिल्या आयुक्तांना की एक तुमची आणि त्या विकासकाची कॉमन एक सर्वे घ्या. जे 16 रस्ते या प्रकल्पाअंतर्गत येतात, हे 16 रस्ते त्यामध्ये कुठल्या युटिलिटी असता कामा नये. जर युटिलिटी त्यामध्ये असतील तर त्या शिफ्ट करा, कारण एकदा रस्ते झाले परत तुम्ही रस्ते खोदणार म्हणजे जे काही निधी आपण खर्च करतो त्याचं नुकसान होता कामा नये. हीच माझी भूमिका होती. आज सर्व सोपस्कार पूर्ण झालेले आहेत. 2 दिवसापूर्वीच या सगळ्या युटिलिटी शिफ्टिंगचा विषय संपलेला आहे. जे काही सर्वे असेल तो आयुक्तांच्या पर्यंत आलेला आहे. आणि आज आपले जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय हसनजी मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते या 100 कोटीच्या रस्त्याच्या कामाला शुभारंभ होतो, याचा मला अत्यंत आनंद होतोय.